हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे संध्याकाळचे पावणेआठ झालेले आहेत बघा, साडेसात पावणेआठ झालेले आहेत. आज आम्हाला काय म्हणतात, किती दिवसांनी आज टाईम भेटलेला आहे, ते पण आदिराजला घेऊन. आदिराज बाबा बाहेर गेलेले आहे म्हणून टाईम भेटलेला आहे. स्वयंपाक बाकी आहे अजून, स्वयंपाक आमचा काहीही झालेला नाही आहे. स्वयंपाक सोडून तुमच्याशी गप्पा मारूया म्हणलं आज थोडा वेळ, कारण खूप दिवस झाले आपण काहीच बोललो नाही. आमचं ब्लॉगिंग आलेलं आहे, शॉर्टमध्ये फक्त दाखवत होते, लॉंगमध्ये एकही व्हिडिओ आमचा भरपूर दिवस आला आलेला नाही आहे. त्यानंतर ना मी गावी जाऊन आलो सुट्टी खाऊन, परत सगळं काय म्हणतात खूप काय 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 झालं या दिवसात. लग्न झालं, गावी जाऊन आलो, मला कुठेच ब्लॉगिंग करायला भेटलं नाही. सगळ्याचा प्रॉब्लेम एकच होता, अधिराज. कारण अधिराज पप्पा आम्हाला गावी सोडून आले होते, ते नव्हते आमच्यासोबत. मग असं झालं की तूच पाहिजेस, तो तिकडे कुणाकडेच गेला नाही थोडा दिवस तरी, एक दोन तीन दिवस तो कुणाकडे म्हणजे कुणाकडेच गेला नाही, तर तूच घेऊन बस म्हणत होते. त्याच्यामुळं मला काहीच करता आलं नाही. आणि त्यानंतर जर म्हणशील तर मग मग सगळीकडे पेशंटना बघायला, मोठी बहीण होती, सगळ्यात चुलत मोठी बहीण आहे ती, तिला बघायला गेलो. त्यानंतर किनीला मावशीला बघायला गेलो, परत टोपच्या मावशीकडे, परत आणि भावाच्या पोरगीला, असं खूप ठिकाणी आम्ही नुसतं गेल्यापासून मी सगळ्यांना असं बघतच फिरत होते. सगळे पेशंट सगळ्यांना बघितलं. कारण काय म्हणतात, मी एकतर गाडी घेऊन आली होती फोर व्हीलर, त्यामुळं झालं कसं, फोर व्हीलर असल्यामुळं आदिराजला घेऊन जाता आलं मला, नाहीतर बसने म्हणल्यावर मी अजिबात गेले नसते. तुम्ही जाऊन या म्हणलं असतं, मी घरात बसते. गाडी होती त्यामुळे इथं बसा आणि तिथं उतरा एवढंच होतं, त्याच्यामुळे मी जाऊन आले. आणि त्यानिमित्तानं सगळ्यांना बघताही आलं, कारण एकटी मी जाऊन बघायचं म्हणलं तर ते काय झालं नसतं. मग मी आणि दी आम्ही दोघी सोबत जाऊन बघून आलो सगळ्यांना, ते एक काम झालं. असं सगळे वेळ आमचा सगळीकडे तिकडे त्यातच गेला होता माझा. तिकडे मी जसं कोल्हापूरला गेले होते निघवायला, तेवढा वेळ माझा सगळ्यांना पेशंटमध्ये बघण्यात आणि ह्याच्यातच गेला होता. त्यानंतर ना आम्ही लगेच कधी, हां आज आठ दिवस झाला आम्ही निघव्यासनं आलो आणि मंगळवारी लगेच लग्नाला गेलो. त्यानंतर ना दोन दिवस तयारी वगैरे सगळं त्यातच आमचा गेला. आणि लग्नाचं म्हणशील तर काय म्हणतात, तिथे पण आमचा सेम प्रॉब्लेम तोच होता, अधिराज. एवढी गरमी होत होती तिथे, भरपूर गरम होत होतं. आणि नंतर ना मग त्या गरमीत शूट करणं म्हटल्यावरती काय म्हणतात खूप इम्पॉसिबल होतं ते. तरी पण मला जेवढं होता होईल तेवढं. छान मस्त पाऊस पडत आहे, बघू शकता. तुमच्याकडेही असं वातावरण झालंय का पावसाचं सांगा. मी जस्ट आत्ता पप्पांना कॉल केला होता, तिकडे कोल्हापूरला पण सेमच वातावरण झालेलं आहे. तिकडे भरपूर मुसळधार पाऊस पडालाय असं म्हणत होते ते आता. तुम्ही इकडे बघू शकता, छान मस्त वातावरण झालेलं आहे. झाडे आमची छान मस्त हिरवीगार बहरलेली आहेत. वा, काय भारी वाटत आहे.
छान मस्त पाऊस पडत आहे, बघू शकता. तुमच्याकडेही असं वातावरण झालंय का पावसाचं सांगा. मी जस्ट आत्ता पप्पांना कॉल केला होता, तिकडे कोल्हापूरला पण सेमच वातावरण झालेलं आहे. तिकडे भरपूर मुसळधार पाऊस पडालाय असं म्हणत होते ते आता. पण इकडे बघू शकता छान मस्त वातावरण झालेलं आहे. झाडे आमची छान मस्त हिरवीगार बहरलेली आहेत. वा, काय भारी वाटत आहे. मे महिना अजून संपायचा आहे तोपर्यंत पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. छान मस्त झाडे आमची बहरलेली आहेत, बघू शकता. छान छान. होय ना, कट करून घेऊया झाडांना आता जरा. छान. तुमच्याकडेही असंच वातावरण झालेलं आहे का सांगा. बघू शकता. मे महिना अजून संपायचा आहे तोपर्यंतच पावसाची सुरुवात झालेली आहे. छान मस्त वातावरण झालेलं आहे पावसाचं. आदुडी शकता. येताना मामांनी तिकडून आंबे घेऊन आले होते, कोकणातले आंबे आहेत आत्यांच्या इकडचे, चिपळूणचे. बघू शकता अजून थोडे कच्चे आहेत, पिकलेले आहेत ते पलीकडे दिलेले आहेत मामांनी. तुम्हाला पलीकडे मी दाखवते. बघू शकता इतका वास भारी सुटला नाही याचा, खूप छान मस्त वास सुटलेला आहे याचा. वास आल्यावरती असं वाटतं कधी एकदा खाईन. खूप छान मस्त आहेत, बघू शकता. थोडे कच्चे आहेत अजून, हे जे पिकलेले होते ते मामांनी पलीकडे दिलेले आहेत. दाखवते तुम्हाला मी पलीकडे. वाटले आता एक नाही लय अवघड झाले आदर्श बाबू आता. आता वॅक्सिन द्यायचं आदर्श बाबूला दीड वर्षाचं एक नाही. म्हणजे कधी द्यायचे डोस? डोस दिला की आदर्श बाबू आमची लोंगडी होणार नाही, बाहेरच येणार नाही माझं. ए बाव कर की ग, बाव कर मला, बाव कर, बाऊ बाऊ. चित्त बाबी अधुडी अधुडी अधुडी. डुशूम करा, डुशूम करा, डुशूम करा, डुशूम करा, मम्माला डुशूम करा. नाही नाही मग काय करतेस? डुशू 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 डुशू. अरे बाव कर की ग मला, बाव कर, बाव कर मला, बाव कर, बाव कर मला, मला कर बाव, तुला राहू दे, मला कर.
किती आगाऊपणा करतेस तू, किती आगाऊपणा करतेस सांग मला. तू लय आगाऊपणा करायलास आदरच, तू लय आगाऊपणा करायलास बबडी. अगं माझी आदडी आदडी लय आगाऊपणा करायला. असं धरेन टाकून द्या, दे तिकडे टाकून, दे तिकडे टाकून, टाकून दे, टाकून दे, टाकून दे आदडीला, आदडीला टाकून दे तिकडं. द्या द्या द्या, ए ब्लँकेट द्या, ब्लँकेट दे, आ ब्लँकेट दे दुशू.